नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. हे बघा, आपण बनवतोय वड्या रस्सा. त्याच्यासाठी बा पावशेर असं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी बा अर्धे वाटीपेक्षा जास्त खोबरं घेतलेलं आहे. कढीपत्त्याचे 7-8 10 पानं घेतले, 10-12 लसूण पाकळ्या घेतले, थोडंसं आलं घेतले. हे बघा, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, MDH mutton मसाला घेतले 1 चमचा, थोडीशी हळद घेतली, 1 चमचा धना पावडर घेतली आणि 3 चमच्यापेक्षा जास्त घरगुती मसाला घेतले, काळा मसाला, कारण तो मसाला तिखट असल्यामुळे थोडीशी लाल तिखट आपण कमी घेतले आणि 3 कांदे घेतले. हे बघा, ते बघ 3 कांदे घेतलेले, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तेल. प्रथम आता आपण कांदे आणि खोबरं चुल्यात भाजून घेऊया. हे बघा, आता चुल्यामध्ये कांदा आणि खोबरं आपण भाजण्यासाठी ठेवलेले आहे. तर चुलं पेटून घेतो आता आणि कांदा आणि खोबरं आपण चांगल्या, हे बघा, कांदा आणि खोबरं आपलं चुल्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेतले. बघा, कांदे चांगले काळे झाले, खोबरं चांगलं काळं झालेलं आहे. आता हे खोबरं आणि कांदे कापून घेऊ आणि मिक्सरला ते, हे बघा, कांदा खोबरं आपण कापून घेतलेले आहे, पण कांदे गरम आहे त्यामुळं मिक्सरमधून दळून घ्यायला थोडं थंड होऊ द्यायचं, चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचं, मग ते दळून घ्यायचं, कारण गरम गरम दळलं तर त्याची चव बिघडते आणि ते जळून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थंड होऊ द्यायचं. आपण चुलं पेटून घेतलं, त्यावर पातेल ठेव, पातेल गरम झालं, त्यात 1 चमचा तेल टाकून घेऊ आता आपण. तेव्हा त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकून घेऊया आता आपण. अर्धा चमचा मिरची त्यामध्ये टाकून घेऊ आपण. अर्धा चमचा थोडी जास्त मिरची टाकली, थोडीशी हळद टाकून घेतली. मीठ टाकून घेतलं. आपण खिशीची तयारी करतोय. हे बघा, आता आपल्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहे. म्हणजे पाण्याला उकळी आली की ते आपण खिशीची तयारी चालू आहे आता आपली. हे बघा, असे पाण्याला चांगले उकळी आलेली आहे, चांगले उकळी द्यायची. पाण्याला चांगल्या प्रकारची उकळी आली, लाटणे चांगलं हलीत राहायचं बेसन पीठ. त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, असं चांगलं हलवून घ्यायचं. अशा प्रकारे आपली खिशी तयार झाली 10 मिनिटात. आता ते आपण खाली उतरून घेऊया. हे बघ, परत परत तिला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण बेसन पिठाची खिशी घेतली ते गरम गरम असतानाच टाकायचं. हे बघ. ते आता आपण थापून घेऊ.
अशा प्रकारचं सगळं पीठ परातीत थापून घ्यायचं, ते गरम आहे. अशा प्रकारे आपण जे खिशी घेतली होती डाळीच्या पिठाची, ती एका परातीत आपण ते थापून घेतलेले आहे. आणि आता आपण थोडं ही आता चुल्यावर पातेले ठेवले आहे, त्यात तेल टाकून आता आपण मसाले आणि आपण रशी बनवू. त्यानंतर आपण तेल टाकून घेऊया. हे बघा, पातेलं चुल्यावर ठेवलेलं आहे आणि पातेले तापलेले आहे, जाळ लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकलेले आहे, तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर पेस्ट केली होती, हे ठेचून घेतलं, ते टाकून घेतलं आहे आता आपण. आणि ज्या पातेल्यात आपण खिशी घेतली ते पातेले ठेवलेले आहे, त्या पातेल्यात आता रशी बनवून घेतली. आता त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले टाकून घेऊ. हे बघा, घरगुती काळा मसाला तो तिखट आहे, धना पावडर, जिरा पावडर, मटण मसाला आणि थोडं लाल तिखट घेतलेलं आहे आपण, ते टाकून घेऊया त्यामध्ये. मसाल्यांना चांगल्या प्रकारे तेल सोडू द्यायचं आहे. मसाले चांगले मसाल्यांनी चांगल्या प्रकारे तेल सोडलेलं आहे. आता हे बघा, मसाल्याने चांगल्या प्रकारे तेल सोडलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती कांद्याची आणि खोबऱ्याची, ती टाकून घेऊया. ते चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. हे बघ, त्यामध्ये कांदा आणि खोबरं दळून घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर त्याच्यात आता पाणी टाकून घेऊया. हे बघा, 4 माणसांसाठी करतोय आपण. हे बघ, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतो आता आपण. आणि आता ही रशी आहे, ही एक 5 मिनिटात उकळून जाईल.
हे बघ, अशा प्रकारची आपण रशी तयार केलेली आहे. ती रशी आता उकळते, 10 मिनटात ती रशी तयार होईल. त्यानंतर आपण ज्या खिशी घेतली होती त्याच्या पातोड्या कापून घेऊ. जी खिशी घेतली होती ते परातीवर थापून घेतली होती, ते आता आपण कापून घेऊया. हे जी खिशी घेतली त्याच्या आता पातोड्या आपण कापून घेतोय. बघा, तुम्हाला आता मी त्या पातोड्या काय झाल्या ते कापून दाखवतो. आणि बघा, अशा प्रकारच्या सगळ्या पातोड्या त्याच्या, हे बघा, अशा प्रकारे आपण ज्या पातोड्या आहे त्या कापून घेतलेल्या आहे. आता सर्व आपली रशी आता ती तयार झालेली आहे, ती आता खाली उतरून घेऊया. आणि ती थंड होऊ देऊया थोडी. सुरेख तयार झालेली आहे आणि आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे रशी आणि पातोड्या. आपण त्याची चव चाखून बघू कशी झाली. दिसतं ना? हे बघा, रशीमध्ये त्या पातोड्या टाकून घ्यायचे. सो अतिशय भारी रशी पातोड्या बनवल्या आपण, त्या तयार झालेले आहे. पातोड्याची रेसिपी एक वेळेस तुम्ही जरूर तयार करा. हे तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आमचा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार. बस.